तर या पाणीपुरी खायला बघा, आम्ही किती पाणीपुरी आणली आज. दाखवा इथं. अं, गोड आहे चिंचेचं आणि कशाचं आहे होय? चिंच आणि गुळ, ठेशाचं तिखट आणि रगडा. आता बनवायला लागलो आम्ही पाणीपुरी. बघा किती बनवली, अजून एवढी बनवायची.
एकटेच खाती का आता?
मग मला आवडते म्हणून आणले. तुम्ही खाणार नाही ना?
आम्ही पण खाणार ना, पण तुझ्या तावडीतनं संपल्यावर, सुटल्यावर.
का लागला असा करायला नाटक? का थांबलाय तू इथं? चल ना घरी.
वाट लवकर लवकर.
थांबा.
तुला नाही आली तर.
बरं भरू दे तर किती पाच मिनिटं.
काय झालं?
व्यवस्थित भर सगळ्या सामान, नाही तर तुला खायचं आहे म्हणून तू फक्त तुझ्या ह्याच्यात आहे ती भरशील आणि बाकीच्याला भरणार ना.
तर का ते तुमचे तुम्ही फोडून खावा.
तू खाते का मग किती?
एवढं मी खाते. कसं लागतंय बघू दे मला. मग तुम्ही.
चांगलंच लागत असतं, एकात आणलेलं आहे.
आमच्या डोकरीला का
कशा क्वालिटी?
हम्म.
कसं वजन कमी व्हायचं असं केलं?
हलका खाते ना.
हलकं खातीये? हलकं नाही, तू शेलकं खातीये.
हलका हलका.
मला बिसलरीने लावलाय.
हम्म. कसं आहे?
असं आहे.
मी पण लावलाय.
सगळं खाणार का आता तू एकटी? हे पुडा पण, हे पण, एकटी सगळं?
एवढं मला राहू द्या, ते फोडून तुम्ही खावा.
अगं पण किती आहे हे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस फूट रे तो एकटीला.
अहो हे अहो हे हलका आहे ना,
अगं पण वीस पुरे एकटीला?
रस्सा जास्त घेतलाय.
हा.